नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की दामिनी देशमुख मात्र आता इथे कॉन्स्टेबलला वॉर्निंग देते. त्यानंतर लगेचच महिपत म्हणत असतो की मी त्या तक्रारीमध्ये असं लिहिलंय, तर आता दामिनी त्याला चल इथून असं म्हणते. त्यानंतर आता जाता जाता महिपत त्या कॉन्स्टेबलला खुणावतो की असंच पाहिजे तुला, आणि त्यानंतर तो तिच्याबरोबर निघून जातो. दुसरीकडे आता प्रतिमाला सांगितल्याप्रमाणे प्रतिमा सुभेदारांना आमंत्रण देते घरी येण्यासाठी. तेव्हा मात्र आता कल्पना म्हणू लागते, पण भाऊजींना आवडणार नाही. पण ती म्हणते काळजी करू नका तुम्ही या सगळेजण. आता सगळे सुभेदार कुटुंब कीर्तनासाठी आलेले असतात किल्लेदारांच्या घरी, आणि हे मात्र रविराजला माहीत नसतं. त्यांना बघून मात्र पुन्हा एकदा रविराजला आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, तू बोलवलंस का यांना? तेव्हा प्रतिमा होकार देते. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, हे घर तुझं पण आहे, इथे कोणाला बोलवायचं कोणाला नाही हे तू ठरवू शकते, पण मी इथं थांबणार नाही. तेव्हा मात्र प्रतिमा म्हणते, तुम्हाला थांबवावं लागेल, कारण मला तुम्हाला एकच कारण पुरेसं आहे, असं कारण मी देते तुम्हाला, मला बरं वाटावं म्हणून. तरीसुद्धा रविराज विचार करतो. तर तेवढ्यात प्रतिमा म्हणते, तुम्हाला शपथ आहे माझी. तेव्हा आता रविराजचा नाईलाज होतो. इकडे ती सगळ्या कुटुंबाला बसायला लावते, त्यानंतर रविराजला सुद्धा तिथे बसायला लावते. आणि आता कीर्तन सुरू होतं तेवढ्यात मात्र तिथे सायली सुद्धा येते आणि सायलीला बघून पुन्हा एकदा सगळ्या घरच्यांना आश्चर्य वाटत असतं. आणि सायली आता कीर्तनाला त्यांच्यासोबत सुरुवात करते. तेव्हा ते सगळं कीर्तन सांगू लागतात आणि त्यानंतर आता सगळेजण मन लावून त्यांचे विचार ऐकतात आणि त्यांचे विचार त्यांना पटत असतात. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली म्हणत असते, रविराज काका, आता माधवीताईंच्या कीर्तनामध्ये त्यांनी जे काही सांगितलं ते आपल्यासाठी एक आरसा आहे आणि मला असं वाटतं जर माझ्यामुळे कुटुंबामध्ये म्हणजे किल्लेदार आणि सुभेदार यांच्यामध्ये जी दरी निर्माण झाली आहे ती जर माझ्यामुळे पुसली जाणार आहे तर मी सुद्धा तयार आहे माझं प्रेम आणि संसार त्यागाला आणि वनवासाला जायला मी तयार आहे, असं ती म्हणत असते आणि तिथून बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. आणि आता मात्र अर्जुन खूप घाबरतो आणि तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु मध्येच त्याला चैतन्य तिथे अडवतो आणि आता रविराज जोरातच थांब म्हणून सायलीला मात्र तिथेच अडवतो आणि सायलीने पुढे टाकलेलं पाऊल मात्र ती आता मागे घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.